जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. महाराष्ट्राच्या राजकारणाला काय झालंय? महाराष्ट्राचा बिहार झालाय. विधान भवनामध्ये मारामाऱ्या होत आहेत, शिवीगाळ होत आहे, अपशब्द वापरले जात आहेत आणि अशा पद्धतीच्या बऱ्याचशा बातम्या तुम्ही आम्ही बघतो. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर नावाचा हा जो प्रकार आहे, जे फार मोघम बोलतात, लोकांना आवडेल असं बोलतात, त्याला कुठलीही वैचारिक बैठक नसते, असे बरेचसे रील स्टार्स आणि बरेचसे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत. फारच म्हणजे सवंग लोकप्रियतेसाठी फार उथळ मुद्दे मांडणारे लोक, ज्यांना खूप व्ह्यूज भेटतात. शेवटी दर्जा, मला आता परवा एका बैठकीमध्ये एक व्यक्ती बोलले की आपण अख्ख्या महाराष्ट्राला असं मूर्ख नाही म्हणू शकत ना, की बाबा लोक जर का बघतायत म्हणे, कुठला तरी एक विषय चालू होता, तर एवढी लोक हे करतायत, ॲप्रिशिएट करतायत, तर ते बघा, majority is not a law. संपूर्ण महाराष्ट्र गौतमी पाटील सुद्धा फार आवडीने बघतो, काही मोजकी लोक सोडली तर. संपूर्ण महाराष्ट्र बिग बॉस सुद्धा बघतो. म्हणून गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाने बिग बॉस दर्जेदार होत नाही. जास्त लोक पाहतात, जास्त लोक त्याच्यातून मनोरंजन घेतात किंवा जास्त लोक व्ह्यूज देतात आणि लाईक करतात, म्हणजे तो कार्यक्रम किंवा ती व्यक्ती, त्या व्यक्तीचा दर्जा वाढत नाही. हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये एकीकडे तुम्ही रामराव महाराज राऊतांचं कीर्तन ठेवलं आणि दुसरीकडे तुम्ही इंदुरीकर महाराजांचं कीर्तन ठेवलं, तर परमार्थ कशात सांगितलं जातोय, खरा धर्म कोण सांगतंय याच्यापेक्षा लोकांना मनोरंजनाचं जास्त पडलेलं आहे. ही गोष्ट आपल्याला माहिती आहे. इंदुरीकर महाराज चुकीचं बोलतात, चुकीचं सांगतात अशातला भाग नाही आहे. पण मी विषय करतोय की आपण ऐकायला काय जातोय. जर आपण कीर्तन ऐकायला जातोय, मग आपण कीर्तनच ऐकायला जातोय का, की आपल्याला मनोरंजन पाहिजे, मग त्यासाठी स्टँडअप कॉमेडीचे शो आहेत. तर हा एक खूप मोठा चर्चेचा भाग असू शकतो. पण सध्या या समाज माध्यमांवर ज्या पद्धतीने लोक व्यक्त होत आहेत, मी बघतोय लाखो व्ह्यूज, हजारो लाईक्स की बघा महाराष्ट्राचा बिहार झालाय. कोणीही उठतं, कोणी शेतातून व्हिडिओ करतं, कोणी घरातून करतं, कोणी बघा देवा भाऊ अभिनंदन तुमचं, तुम्ही महाराष्ट्राचा बिहार केलाय. एवढं मोघम नका बोलू रे. या महाराष्ट्राच्या संस्कृतीला ज्या व्यक्तीनं नासवलंय, तुम्ही थेट मुद्द्याचं बोला ना. विकृतीचा कळस असलेला हा जो शिशुपाल आहे, ज्याचे 100 अपराध कधीही महाराष्ट्र शासनाच्या सरकारमध्ये पूर्ण होऊ शकत नाहीत, असा व्यक्ती म्हणजे जितेंद्र आव्हाड.
त्या व्यक्तीने आजपर्यंत राजकारणामध्ये अरे एक आंदोलन केलं, त्याच्यामध्ये
मात्र आंदोलनात राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पुढाकार घेतला होता. मात्र हे आंदोलन करताना हे आंदोलन आहे की पोरकटपणा असा सवाल आता उपस्थित झालेला आहे.
कुत्रे चांगले बिस्किटं खातात. आंदोलनाच्या नावाखाली हा जो विकृतपणा, हा जो माज आपल्याला दिसून येतो, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? महाराष्ट्राचा बिहार झालाय. अरे करणाऱ्यांबद्दल भाष्य करा ना तुम्ही, करणाऱ्यांबद्दल भाष्य करा. भाजपाची चूक आहे का? 100%. जसं मी बोललो की ह्या शिशुपालाचे 100 अपराध या महाराष्ट्र शासनाच्या या भाजपाच्या नेतृत्वाखाली सत्तेमध्ये भरू शकत नाहीत. आता आपण जर का या अपराधांचा, या विकृतीचा जर का पाढा जर का वाचला, हा बालिशपणा, हा विकृतपणा, थोडीही मॅच्युरिटी नसलेला हा व्यक्ती आहे, थोडीही मॅच्युरिटी नाही हा आणि याचे समर्थक मूर्ख लोक. आई बहिणी येऊन शिव्या दिल्या, हा बोलण्याचा अधिकार आपल्याला एका ऑडिओ रेकॉर्डिंग व्हायरल आहेत. प्रत्येक व्हिडिओचा दाखला मी इथे देऊ शकत नाही, व्हिडिओची लेंथ खूप मोठी होऊन जाईल, स्वतः सर्च करा. एका महिलेबद्दल आपण काय बोलतोय, खड्ड्यात जाऊ दे, तुला काय करायचंय, तिच्यासोबत जे होतंय ते. किंवा आपले जयेश शिंदे ज्यांचं छत्रपती ऑटो जाळलं कोरेगाव भीमाच्या दंगलीमध्ये, त्यांनी जेव्हा जितेंद्र आव्हाडांना फोन केला की तुम्ही ह्या विषयावर बोलतच नाहीये, हा विषय मांडतच नाही, तुम्ही एकांगी भूमिका मांडताय, त्यांच्या आई बहिणीवरून शिव्या दिल्या होत्या जितेंद्र आव्हाडांनी. लोकांच्या आई बहिणीवरून शिव्या दिलेल्या तुम्हाला चालतात, पण तुम्हाला जेव्हा शिव्या दिल्या जातात पलटून तेव्हा मात्र तुम्ही की बाबा आमदाराचा जीव धोक्यात आहे, आमदाराचा जीव धोक्यात आहे आणि हल्ला झाला, हे शब्द तरी आपल्या तोंडून शोभतात का? यांचे ट्विट उचलून बघा, ज्या गावच्या बुरी त्याच गावच्या बाभळी, आम्हाला सुद्धा मग त्या मार्गाने उत्तर देता येतं वगैरे. सामान्य नागरिकाला पोलिसांनी उचलून बंगल्यावर नेऊन मारहाण करणारी ही लोक, आणि काय दाखला देऊन की बाबा या लोकांनी विकृत लिखाण केलं माझ्याबद्दल, आणि तुम्ही जी विकृती पसरवताय त्याचं काय, तुम्ही आई बहिणीवरून शिव्या देताय त्याचं काय? आणि हे जे आमचे तथाकथित शिवभक्त मावळे आहेत किंवा तथाकथित हे जे आंबेडकरवादी आहेत, प्रवीण तरडेंनी जेव्हा संविधानावर गणपती ठेवला तेव्हा प्रवीण तरडेंचा उद्धार करणारी ही लोक, या व्यक्तीने काळाराम मंदिरामध्ये प्रभू रामचंद्रांच्या पायाशी जेव्हा संविधान ठेवलं तेव्हा मात्र गप्प होते, तेव्हा काहीच बोलले नाही. समाज दुटप्पी आहे, पत्रकार दुटप्पी आहेत, पत्रकार तर प्रचंड दुटप्पी आहेत. पत्रकारांबद्दल तर बोलायलाच नको. पत्रकारांना स्वतः आज पत्रकार का म्हणावं, त्यांना दलाल किंवा भडवे का म्हणू नये हा मोठा प्रश्न आहे. काल पत्रकारावर एका जितेंद्र आव्हाड यांनी हात उगारला, जोरात चापट मारली त्याला, सगळ्यांनी बघितलं. कोणत्याही पत्रकाराने साधा निषेध तरी केलाय का? कालचा विषय,
कारण त्या हगवण्याच्या प्रकरणात मी असं करू नका यार.
तरीही साधा त्याच्यावर निषेध किंवा त्याच्यावर चर्चासत्र किंवा तुम्ही पत्रकारांवर कसा हात उचलू शकता? पत्रकार भाळ खाऊन बसलेले आहेत. कमीत कमी ह्या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सनी तरी याचा विचार केला पाहिजे की महाराष्ट्राचं बिहार होतोय. करणाऱ्याबद्दल तुम्ही का बोलत नाहीये? करणाऱ्याबद्दल तुम्ही का भाष्य करत नाहीये? पत्रकारावर हात उचलला का हो? पोलिसांशी अरेरावी केली का हो? ते रोहित पवार तिथं तू साधा IPS, साधा IPS. आपण हे साधे खासदार आमदारच आहे ना, आपले काका पण साधे खासदारच आहेत ना.
साधेच आहेत ना सगळेजण, तुम्ही काय मसाल्यात घोळलेले आहे का? तिथं जाऊन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन दादागिरी करणारी ही लोक, यांच्याबद्दल तुम्ही भाष्य करता, ही कुठली संस्कृती आहे? ही संस्कृती कोण जोपासतंय? अरे बालिशपणाचा कळस म्हणजे मूर्खासारखं, लहान लेकरांसारखं आम्ही पाचवी सहावीत करायचो त्या पद्धतीने लॉबीतून जाताना मंगळसूत्र चोर मंगळसूत्र चोर करत फिरणार, हा काय का मॅच्युरिटी आहे का? ही प्रगल्भता आहे का? असे इमॅच्युअर बालिश नेते तुमचे असताना तुम्ही काय म्हणताय की महाराष्ट्राचा बिहार झालाय? टू the point बोला ना, कोण करते त्याच्यावर बोला ना, त्याच्यावर भाष्य करा ना. आज जर का एक एक गोष्ट जर का जितेंद्र आव्हाडांची इथं सांगितली, छत्रपती शिवाजी महाराजांवर भाष्य करताना 4-4.5 फुटाचे छत्रपती शिवाजी महाराज, हे जर का दुसरं कोण वाक्य बोललं असतं तर, अफजल खान हा स्वराज्यावर चालून आलेला नव्हता तर तो त्याच्या राज्याच्या सीमा वाढवायला आला होता, हे वाक्य जर दुसरं कोणी बोललं असतं तर, एवढंच काय तर छत्रपती शिवाजी महाराज आहेत कारण की औरंगजेब आणि अफजल खान आहे, ते आहेत म्हणून महाराज आहेत. म्हणजे महाराजांची बाकीची ध्येय धोरणं जी होती, महाराजांनी बाकीचे जे काम केलं, महाराज काय आयुष्यभर फक्त औरंगजेब आणि अफजल खानासोबतच लढले का? त्यांच्या इतर ध्येय धोरणांचं काय, त्यांच्या राज्यकारभाराचं काय, त्यांचं प्रशासनाचं काय? महाराजांना संकुचित करणारा, महाराजांबद्दल अपशब्द बोलणारा, महाराजांबद्दल वाईट पद्धतीत भाष्य करणारा आणि दादागिरीची भाषा तर करूच नका. ट्विटर पासून तर प्रत्यक्ष कृतीमध्ये सुद्धा या लोकांनी काय दादागिरी केलेली आहे. हर हर महादेव चित्रपटाचा शो, एका मराठी चित्रपटाचा शो बंद पाडताना एका सामान्य माणसाला कपडे फाटस्तूर यांच्या लोकांनी मारलं, तिथे जितेंद्र आव्हाड स्वतः हजर होते, मारहाण करणाऱ्यामध्ये जितेंद्र आव्हाड हजर होते. तेव्हा महाराष्ट्राच्या संस्कृतीबद्दल भाष्य करताना तुमच्या तोंडाला काय लकवा मारला होता का? सामान्य माणसाला मारहाण करणे, त्याचे कपडे फाडणे, चित्रपटाचा शो बंद पाडणे, ह्या कृती सुद्धा आपण केलेल्या आहेत. सामान्य लोकांना फक्त बंगल्यावर मारहाण केलेली एवढंच भाग नाही आहे, याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टींना जर का आपण जमा केलं, कॅल्क्युलेटिव्हली जर का विचार केला तर एक विकृत मानसिकतेचा विकृत व्यक्ती जो विकृत पद्धतीने आंदोलन करतो, मूर्खासारखे आंदोलन करतो, बालिश आंदोलन करतो, बालिश भाषे, यदा यदा शी धर्मस्य, अख्खी भगवद्गीता आमच्या पाठ आहे, भगवद्गीता पाठ आहे. कशी पाठ आहे भगवद्गीता? लहानपणापासून कित्येकदा भगवद्गीता वाचली, आजही ज्ञानेश्वरी रोज वाचतो, पण अजूनही मी दावा करत नाही की माझ्या भगवद्गीता पाठ आहे. हा कोण कुठला येऊन गेला माझ्या भगवद्गीता पाठ आहे म्हणणार, आणि एक त्याला श्लोक म्हणायला लावला भगवद्गीतेला तर तुला कोपऱ्यात आहे, बाजूला आहे, मग तुला सांगतो मी श्लोक, ही यांची भाषा. अशा बालिश व्यक्तीला तुम्ही नेता म्हणता, त्याच्यावर तुम्ही भाष्य करत नाही, त्याच्यावर तुम्ही बोलत नाही, आणि तुम्ही लोकांना शहाणपणा शिकवताय की महाराष्ट्राचा बिहार झालाय. आपल्याला लायकी आहे का, आपली पात्रता आहे का असं बोलायची? त्यानंतर राम आमचा राम बहुजनांचा राम हा मांसाहारी होता. आज संपूर्ण वैष्णवांमध्ये ते बरं, याच्या बापाने सुद्धा रामायण किंवा महाभारत उचललं असेल याच्या आम्हाला खात्री नाहीये, पण आज रोजी ज्या वैष्णव संप्रदायामध्ये प्रभू रामचंद्रांची सर्वाधिक उपासना केल्या जाते ते वैष्णव सगळे संप्रदाय घ्या, त्या सगळ्या संप्रदायांमध्ये म्हणजे उत्तरेतले घ्या किंवा महाराष्ट्रातले घ्या किंवा दक्षिणेतले घ्या, म्हणजे बालाजीचे पूजक असोत किंवा गौडीय संप्रदायाचे असो किंवा कुठलेही समजा याचे विशिष्टाद्वैता मानणारे लोक असो किंवा अद्वैत मानणारी लोक असोत किंवा पुष्टी मार्ग मानणारे लोक, वल्लभाचार्य, रामानुजनाचार्य, कुठल्याही मार्गातल्या लोकांना जर का तुम्ही विचारलं, आज हयात असलेल्या कुठल्याही परंपरेमध्ये म्हणजे माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलं आहे की म्हणून हिंसाची करुणी अहिंसा निपविजे जो ऐसा पै पूर्व मीमांसा निर्णय केला. हिंसेतून अहिंसेची निर्मिती कधीच होऊ शकत नाही, म्हणून कर्मकांडामध्ये दिल्या जाणाऱ्या बळीचा माऊली ज्ञानोबारायांनी निषेध वर्तवला, त्यांनी निषेध व्यक्त केलेला आहे. कर्मकांडामध्ये सुद्धा बळी असू नये. मांस खाता औजकरी वैरी जोडून ठेविला असा जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेला आहे. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी सुद्धा त्या मांसाहाराचा आणि बळीप्रथेचा विरोध केलेला आहे, निषेध केलेला आहे. हा मुद्दा आज रोजी आज जे वैष्णव आहेत, जे लोक विठ्ठलाला मानतात, जे लोक कृष्णाला मानतात, जे लोक प्रभू रामचंद्रांना मानतात, आज या वैष्णवांची ही मान्यता आहे. त्या संपूर्ण मान्यतेवर पाणी फिरण्याचा अधिकार आपल्याला कोणी दिला की राम मांसाहारी होता म्हणून? आपण ह्या परंपरांना मानत नाही का? मग तुम्ही कुठल्या पद्धतीच्या परंपरा तुम्ही मानता, कुठल्या पद्धतीची परंपरा तुम्ही जोपासता? वारकरी संप्रदायामध्ये तर ते नाही आहे, कुठल्याही वैष्णव संप्रदायामध्ये ती पद्धत नाही आहे, कुठलाही वैष्णव संप्रदाय त्याला मान्यता देत नाही. अध्यात्माचं कवडीचंही ज्ञान नसताना, कुठल्याही धर्मशास्त्राचं काडीचंही ज्ञान नसताना आपण त्याच्यावर बरडतो, त्याच्यावर भाष्य करतो, तेव्हा मात्र मीडिया जीभ घसरली, बरडले अशा पद्धतीचे शब्द वापरत नाही. मीडिया एवढ्या प्रचंड प्रमाणात मॅनेज झालेली आहे की यांच्या कानांना कान फटवलं का, यांना लातीखाली घेतलं का, यांना फक्त भडव्यांना भाळ खायला आवडते. मीडिया ही प्रॉस्टिट्यूट आणि प्रेस याचं मिक्स करून याला प्रेशा म्हटलं जातं बऱ्याचशा ठिकाणी. या पद्धतीने हे खरोखर हे दलाली करणारे हे भडवे झालेले आहेत. यांना काहीही केलं, जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या पक्षाने, त्यांच्या संघटनेने काहीही केलं तरी यांना ते गोड वाटतं. प्रसन्न जोशी ऊर बळवत फिरत आहे काल परवापासून, प्रवीण गायकवाडांना शाही फेक झाल्यापासून हा ऊर बळवत फिरवत आहे. पण इतर वेळी मात्र ज्या पद्धतीचे अन्याय, अत्याचार, ज्या पद्धतीचे वाक्य, ज्या पद्धतीचे प्रक्षोभक वक्तव्य या लोकांनी केलेले आहेत, सनातनला उठसूट नावं ठेवणारा हा जितेंद्र आव्हाड. बरं, काय काय बोलावं आणि किती किती बोलावं? आतापर्यंतचे अपराध, जघन्य अपराध जे आपण ज्याच्यावर म्हणजे मी तर विसरलो कित्येक गोष्टी, मी कित्येक व्हिडिओज केलेले आहेत त्याच्या प्रत्येक एका एका गोष्टीवर, आणि याच्यातलं कुठल्या गोष्टीवर स्पष्टीकरण आहे, कुठल्या गोष्टीवर स्पष्टीकरण आहे? छत्रपती शिवाजी महाराज 4.5 फुटाचे होते का? अफजल खान आणि औरंगजेबामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचं अस्तित्व आहे का? जर का संविधान मानणारे संविधानावर गणपती ठेवू देत नाहीत, मग संविधान मानणारे संविधान प्रभू रामचंद्रांच्या पायाशी ठेवल्यानंतर एवढंच काय, तर रागारागामध्ये त्यांनी आंबेडकरांचाच, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला जितेंद्र आव्हाड यांनी. तेव्हा मात्र कुठल्याही पद्धती हातातभर लेख लिहिले या लोकांनी जितेंद्र आव्हाडांच्या समर्थनार्थ की कृती चुकीची होती, उद्देश चुकीचा नव्हता, चुकून झालंय. त्याचं वकीलपत्र घेऊन हे सगळ्यात पहिले पुढे आले.
इतक्या चुका आहेत, इतक्या अक्षम्य चुका आहेत, विकृतीचं इतकं जास्त प्रमाणातलं हे प्रदर्शन आहे, इतक्या जास्त प्रमाणात यांनी विकृतीचं प्रदर्शन केलेलं आहे आणि आज महाराष्ट्राच्या संस्कृतीला डाग लावणारा, काळीमा फासणारा प्रकार यांनी प्रत्येक वेळी सगळीकडे यत्र तत्र सर्वत्र. अरे या माणसाला गिनती येत नाही राव. अजितदादा पवार चिडून सांगतात की अरे बाबा याच्यानंतर हे येतंय, मध्ये तिसरा चौथा आकडा बोलणारा हा माणूस, कधी लक्ष नसतं, कधी काय बोलतोय, कुठं लक्ष असतं, कुठं चित्त असतं, काय बोलल्या जातंय आपल्याच्यानं, काय कृती केल्या जाते आहे, कशा पद्धतीची कृती केल्या जाते आहे, अत्यंत बालिशपणा. मुंब्रा हे मतदारसंघ आहे, या मुंब्र्याच्या बाहेर हा माणूस निवडून सुद्धा येऊ शकत नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. मुस्लिम वोटिंगच्या आधारे निवडून येणारा हा व्यक्ती अराजकता माजवतोय, दादागिरी करतोय, भाईगिरी करतोय, हा गुंड आहे, हा गुंड वृत्तीचा आहे, गुंड वृत्तीचे ट्विट करतोय, ज्या गावच्या बुरी त्या गावच्या बाबळी, आम्ही तिथल्या तिथंच आम्ही धडा शिकू, आम्ही हे करू ते करू, मारहाण करतोय, याचे समर्थक मारहाणीचं समर्थन करतायत. वारंवार जितेंद्र आव्हाडांच्या लोकांनी मारामाऱ्या केलेल्या आहेत, हाणामाऱ्या केलेल्या आहेत, प्रत्येक वेळी काहीतरी वेगवेगळी कारणं यांनी पुढे केलेली आहेत. आमच्या आई बहिणीवर बोलले म्हणून आम्ही मारहाण केली, अमुक केलं म्हणून मारहाण केली, तमुक केलं म्हणून मारहाण केली. या पद्धतीने महाराष्ट्राच्या संपूर्ण संस्कृतीला, राजकीय संस्कृतीला काळीमा फासणारे हे बालिश लोक जोपर्यंत तिकडे विधानसभेमध्ये, विधान भवनामध्ये तिथे आहेत तोपर्यंत आपल्या देशाला म्हणजे आपण काय म्हणतात की दर्जा खालावला वगैरे हे बोलण्याचा अधिकार नाही आपल्याला. हा एक विषय झाला. दुसरा असा विषय झाला आहे की गृहमंत्री तितका सक्षम, तितक्या ताकदीचा आम्हाला भेटत नाहीये असं म्हणायला हरकत नाहीये की इतक्या सगळ्या अपराधांवर कुठेही कशाच पद्धतीची कारवाई आपल्याला होताना दिसत नाहीये. कालही 3-4 तास पोलिसांच्या गाडीपुढे ठिय्या मांडून बसल्यानंतर पोलिसांनी नाईलाजानं फरफटत नेलंय. पण अशा पद्धतीच्या विकृत पद्धतीने भाईगिरी, दादागिरीची प्रथा पद्धती आणि महाराष्ट्राचा बिहार करण्यामध्ये ज्या व्यक्तीचा सिंहाचा वाटा आहे त्या व्यक्तीच्या विरोधात काडीचीही कारवाई ही गृह मंत्रालय करताना दिसत नाहीये. माझं नेहमीच एक वाक्य आहे की दगड हा जर का भिंतीवर मारला, काचावर मारला, दगड काचेवर मारल्यानंतर काच फुटते, कारण की दगड मजबूत आहे अशातला भाग नाही, कारण की काच नाजूक आहे, ठिसूळ आहे. तोच जर का दगड साध्या आपल्या भिंतीवर मारला, जास्तीत जास्त पापुद्रा निघेल, पण तो जर का किल्ल्याच्या भिंतीवर मारला तर दगड फुटेल, पण किल्ल्याच्या भिंतीला काही होणार नाही. किल्ल्याच्या भिंतीसारखं मजबूत आपल्याला सक्षम नेतृत्व गृहमंत्र्याच्या स्वरूपानं आपल्याला पाहिजे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की बाबा ह्या लोकांना शिक्षा देण्यासाठी आपलं प्रशासन अपूर्ण पडतंय. या लोकांचा माज मोडण्यासाठी या अक्षम्य गुन्ह्यांना आपण कायमस्वरूपी पदरात घालत आहोत. कुठल्या पद्धतीची सेटलमेंट आहे, काय साटलोटा आहे, हे आमच्या गृह खात्यालाच माहिती, आमच्या सत्तेत बसलेल्या लोकांनाच माहिती. जोपर्यंत यांच्यावर कठोर कारवाया होत नाहीत आणि बस मग हे विकल्या गेलेले भाडखाऊ पत्रकार आहेत आणि त्यानंतर हे समाज माध्यमं आहेत, जे या सगळ्या गोष्टी, ह्या जो मी पाढा वाचलाय आणि याच्यात अशा कित्येक गोष्टी ज्या मी विसरलो, या सगळ्या कृती ज्या जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या समर्थकांकडून घडलेल्या आहेत त्या कुठल्याही कृतीवर काडीचंही भाष्य न केलेले लोक येतात मग पुढे, बघा काय केलंय, महाराष्ट्राचा बिहार केलाय. करणाऱ्यांबद्दल आम्हाला शब्द बोलायचा नाही आहे. काल परवा कोणतरी एक कमेंट टाकली की बाबा ते गोपीचंद पडळकरांनी असं केलं. गोपीचंद पडळकरांनी जेव्हाही मला असं वाटलं की बाबा चुकीचं केलं, एकानं लिहिलंय की बाबा गोपीचंद पडळकर बोलला की छगन भुजबळ मराठ्यांचा बाप आहे, मला ते वक्तव्य दाखवा, कुठं बोललाय. तुमचा बाप आहे म्हटलं, तुम्ही सगळ्यांनी तुम्ही ठरवलं की ते मराठ्यांना बोललेत, तुम्हाला शिव्या खाऊन घ्यायच्या आहेत, त्याला आम्ही काय करणार. तुमचा म्हणजे कोणाला उद्देशून म्हटलंय असं म्हटलं असेल, मी तर हे ऐकलं पण नाही हे वाक्य, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ज्यावेळी छगन भुजबळ आणि गोपीचंद पडळकरांनी सचिन माळी आणि शीतल साठे यांना व्यासपीठ दिलं तेव्हा मी खरपूस समाचार घेतलेला आहे. मेलेल्यांना जीवन तुम्ही जीवन देताय वगैरे वगैरे, मी सगळं जे काही मला बोलायचं आहे, केवळ जरांगे पाटलांना विरोध करण्यासाठी आपण अत्यंत खालची पातळी गाठलेली आहे, हे सगळं बोललोय मी. तर तुम्ही मला शहाणपणा शिकू नका की गोपीचंद पडळकरांनी काय केलंय ते तुम्ही तिकडे जाऊन सांगा, तिकडे त्या पिपाने वाजवा. गोपीचंद पडळकरांपेक्षा या जितेंद्र आव्हाडने जी घाण महाराष्ट्रात केलेली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांपासून सगळ्या महापुरुषांचा जो अपमान आहे, जे औरंगजेबाचा आणि अफजल खानाचं जे प्रचंड प्रमाणाच्या बाहेरचं उदात्तीकरण आहे, आई बहिणीवरून लोकांना फोनवर शिव्या देणे आहे, किंवा ज्या पद्धतीने विकृत पद्धतीने अत्यंत अराजकतेने आंदोलन केलेली आहेत, या सगळ्या गोष्टींचा जर का आपण विचार केला किंवा ज्या पद्धतीने दादागिरी केलेली आहे ट्विटरवर, प्रत्यक्ष जीवनात बंगल्यावर नेऊन ज्या पद्धतीने मारहाण केलेली आहे, या गोष्टीवर भाष्य करण्याची क्षमता नसणारे नपुंसक हांडगे आम्हाला येऊन जाब विचारू शकत नाही की ह्या वेळेस तुम्ही का बोलला आणि त्यावेळेस तुम्ही, कारण की प्रत्येक वेळी जिथे जिथे जे जे बोलायचं ते ते आम्ही बोललेलो आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.